Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
दत्तवाड येथील "उदय भाऊ किंग" टोळी एक वर्षासाठी कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार. कोल्हापूर जिल्ह्यातील नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आणि सार्वजनिक सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी जिल्हा पोलीस प्रशासनाने कठोर निर्णय घेतला आहे. शिरोळ तालुक्यात कुख्यात झालेल्या "उदय भाऊ किंग" टोळीवर कारवाई करत टोळी प्रमुखासह पाच जणांना एक वर्षासाठी कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले आहे. टोळी प्रमुख उदय काकासो पाटील, राहणार दत्तवाड व त्याचे साथीदार रवींद्र पाटील, विशाल कांबळे, प्रशांत पाटील व सुनील मगदूम यांनी दहशतीचं वातावरण निर्माण करत गुन्हेगारीला हातभार लावला होता. तसेच सदर टोळीवर जुगाराचे चौदा व एक मारामारीचा गुन्हा नोंद आहे. यामुळे परिसरातील सामाजिक स्वास्थ्य आणि शांतता धोक्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नच्या कलम पंचावन्न अंतर्गत हद्दपारीचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांच्याकडे सादर केला होता. चौकशी अधिकाऱ्यांच्या तपासानंतर व सुनावणीनंतर वीस जून दोन हजार पंचवीस रोजी उदय किंग टोळीवर एक वर्षासाठी हद्दपारीची कारवाई करण्यात आली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.